welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या bhetigathi कथासंग्रहातील कथा. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे shetkaryancharaja. shetkaryancharaja म्हणजेच त्यांचा बैल आहे असं म्हणतात. तर आपली ही आजची कथा आहे या राजाचीच आहे, म्हणजे त्याची जीवन कहाणीच आपण म्हणू शकतो. तर ऐकूयात आजची ह्या राजाची कथा. कथेचं नाव आहे shetkaryancharaja. औरवाड, कुरुंदवाड, आलास, बुबनाळ ही गावं पिकवत पिकवत कृष्णा वाहत येते आणि त्या खेड्याला वळसा घालून पुढं निघून जाते. एकदा पूर येऊन गेला, पाणी आत ओढलं की नदीकाठावर गवताची हिरवी पिवळी लव दिसू लागते. तेज आणि टवटवी येते. वाऱ्याची लाट अंगावर घेत हे कुरणाचं गवत पोहू लागलं की बघणाऱ्याची नजर ठरत नाही. तसाच ऊस, मक्का, शाळू, वांगी, कलिंगड, रताळी काही नाही असं नाही. दर सालाला कृष्णा गाळ घेऊन येते, तो खाऊन इकडची जमीन रंगली. दगड पेरला तरी उगवून यावा अशी. त्यामुळं जनावराला बारमाही वल्ल खायला मिळतं. कुरणाचं गवत, वरण्याचे वेल, मक्याचा हुरडा लागल तेवढा खावा. त्यात एक दोन मुठी शेवरी जनावरांना फोडली की दात आंबट चिच्च होऊन दावणीत येईल त्याचा फण्णा उडतो. त्यामुळं कृष्णेचं जनावर पुष्ट दिसतं. हत्तीच्या पिल्लागत एक एक बैल. गाई म्हसरांच्या धारा काढायला बाई नेटकी लागते. अशा गाईला खोंड निपजतात तेही अंगानं तसंच. एक दोन वर्ष चांगली निगा ठेवली की खोंड बघत राहावा असा होतो. कोण पाहिजे ते अण्णा म्हणत येतात व सांगेल तेवढा भारोभार पैसा ओततात. चांगले खोंड देणारी गाय लाभली की मागच्या डुईचं सुद्धा ऋण फिटतं आणि घर पुढे येतं. आप्पांना खोतांचा सर्जा तर जसा काही भुईतनं उगवल्यागतच दिसायचा. तो आता चौसा झाला होता, पण जुळलेल्या खोंडाला भारी दिसत होता. खोताची पहिल्यापासून निगाच तशी. एक सौतर थान सर्जाला सोडलेलं. सदा वल्ल खायचं आणि कुरणात उभं राहून गवताचा शेंडा मारत मोकळं हिंडायचं. काम नाही धाम नाही, खायचं आणि रवंथ करायचं एवढंच काम. त्यामुळे सर्जानं अंग बेजान धरलं होतं. नुसत्या चिरमुऱ्याच्या बोदागत नव्हे, अंगलट नामी. खोंड बघत राहावा असा देखणा. गड्याची गर्दन कवळ्यात मावत नव्हती. एका बाजूला झुकलेल्या वशिंडाचा रुबाब दांडगा, बेंबाट पोटाबरोबर. पोळीही तशीच, कशात डावा नव्ह. वाण कोसा, डोळे लाल भडक, इंगळा फुलल्यागत आणि शिंग कोचारी. हे बघून माणूस घाबरायचं, पुढं जायला दबकायचं. पण सर्जा जातीचा तिखट नव्हे. शिंग हलवायचा पण आपलं उगच. तसं जनावर सावध, अंगावर गोमाशी बसलेली खपायची नाही. कान आणि शेपटी सारखी हलवत राहायचा.
सर्जा असा दावणीला उभा असला आणि जनावरांची चाहूल लागली की मटा गमतीत यायचा. कुठं दाव्याला हिसके दे, शिंगांनी पायाखालची जमीन नांगर, समोरच्या खट्ट्याला धडका घाल, अशी मस्ती करायचा. सरळ उभं न राहता आडवा व्हायचा. पुढच्या गुडघ्यावर बोजा देऊन दावणीतली वैरण शिंगांनी फेकायचा. गुंगीत धुंदीत आपल्याच तारेत असल्यागत कुठेतरी रोखून बघत डिरक्या टाकायचा. सर्जा अशी डिरकी टाकत उभा असला की त्याच्या मालकाची कळी खुलायची. तो मनात म्हणायचा, आता बाजार दावायला हरकत नाही, ह्यो गडी चांगले पैसे देऊन जाणार. दुपारची भाकरी खाऊन खोत तंबाखू ओढत खोपीपुढं बसला होता. तोच सर्जा दाव्याला हिसके देऊ लागला, शिंगांनी वैरण फेकू लागला. तेव्हा कुणाचं जनावर आलंय हे बघावं म्हणून खोतानं सावट घेतली तर मांगाचा सरावण्या टाचा उडवत येताना दिसला. थेट खोपीकडच तो वळला. चिलीम भुईला लवंडत खोतानं विचारलं, काय सरावण्या, बरं येणं केलंस? आलतू जरा मगदूम अण्णांच्याकडे, तेव्हा आलो जरा तंबाखू खायला. सरावण्या मांग म्हणजे हाडाचा हेडी. खोंड विकत घ्यायला आलोय असं पहिल्या झुट्याला कसं सांगेल? सदा वाकडी वाट. खोतानं चंची सोडल्यावर तो त्याच्या पुढे बसला. कसल्या तरी विचारात पायाच्या अंगठ्यानं भुई टोकरत. खोतानं पानं दिली आणि सुपारी काढगा असली तर असं म्हटलं तेव्हा सरावण्यानं उगीचच आपला बटवा 5 वेळा चाचपला. बटव्यात सुपारी असून तो म्हणाला, नाही अण्णा सुपारी काढा तुमचीच. मग खोताचीच तंबाखू खाऊन तो थुंकत बसला. पावसा पाण्याच्या गोष्टी काढल्या आणि कावळ्यागत एका डोळ्यानं पाडा न्याहाळला. हा मांगाचा सरावण्या म्हणजे हिकडचा एक प्रसिद्ध हेडी. 10 गावं फिरलेला, अनेक मुलखांचं पाणी प्यालेला, व्यापारात चलाखी दांडगी. या बोटावरची थुंकी त्या बोटावर करायला त्याला वेळ लागत नसे. शेंबल्यात खेटरं बांधून भाकरीची शपथ घेणारा माणूस. गाभ नसलेली म्हस 4 दिवस धार तटवून आणि इरणाला शेकोटी देऊन गाभणी म्हणून विकायचा. कसायाला जनावर विकताना त्याचा जीव खालवर व्हायचा नाही. अशा या सरावण्यानं गेल्या बेंद्रापासून खोंडावर नजर ठेवली होती. खोत पैशाच्या अडचणीत गावलेला बघून खोंडावर टपून आला होता. बोलता बोलता त्यानं खडा टाकला, काय अण्णा, खोंड विकायचा का पाळायचा? पैशाची ओढ होती. खोत म्हणाला, यो काय खायचा जिन्नस हाय व्हय, ठेवायचा कशाला? पोरीचं लगीन बिगीन आलंय, ठेवून काय करू? नव, पाळणार असला तर म्हणतो. आता काय कमी हायत व्हय, तेव्हा ह्यो आणि एक पाळावा. हा.
मग काय देतासा का मला? कुणाला बी द्यायचंच की, घे. सरावल्यानं बटवा सोडला. खोताच्या हातात पान देत म्हणाला, मग काय सांगितले खोंडाला? एकच निच्चळ बोला बघू. विचार करून करून खोतानं एक पिचकारी टाकली आणि मिशासारख्या करत तो म्हणाला, तूच कर की किंमत, काय सांगावं आणि देणार तुम्ही, घेणार आम्ही, मी हो काय सांगणार अण्णा. म्या म्हणतो मस्त एक पैशाला द्या, द्यायचीला. आगा तसं नव्ह. मग हे असंच बराच वेळ चाललं. येरंडाच्या गुऱ्हाळागत पान खाऊन बोलणं झालं. अखेर शेवटी खोतानं किंमत सांगून टाकली. रुपये 400 आलं तर खोंड द्यायचा बघ. सोदा सरावण्या हसला. गुडघ्यावर हात ठेवून बटवा फिरवत राहिला आणि डोळे मिचकावून म्हणाला, तुमचा पाडा सोना हाकतोय काय अण्णा? मग आणि दोन घटका बोलणं झालं. घोळ घालून झाला आणि बोलून बोलून खोताला त्यानं आपल्या वाटेवर आणलं. दोघं उठून गावाकडे गेले. सरावण्यानं काय म्हणू घातला देवाला ठाऊक. सौदा पटला. गाव कामगारानं चिठ्ठी दिली आणि दिवस बुडाला मांगानं खोंड दावणीचा सोडला सुद्धा. नवा कासरा लावून तो सर्जाला ओढू लागला. पण सर्जा पाय रोवून तुंबून उभा होता, खुट्टा रोवल्यागत. सरावण्यानं कासरा जोरात ओढला तसा सर्जा आपली गर्दन झुकवून धडक घालण्याच्या पवित्र्यात रोखून उभा राहिला. खोंड आता अंगावर चाल करून येणार हे बघताच सरावण्यानं खांद्यावरचा चाबूक हातात घेतला आणि चाबकाची वादी सर्जाच्या अंगावर वीज कडाडावी तशी वाजली. त्यासरशी सर्जा वाकला. पाठीवर भोवरे उठले आणि त्याच्या अंगावरची कोवळी मऊसूत नाजूक रेशीम दुखावली गेली. सर्जा सुसाट सुटला. तो लांब गेला तशी त्याची आई हंबरली. पण सर्जा मागं वळून न बघता गुमान चालू लागला. कान चाबकाकडं लावून झपाट्यानं निघाला. पुढं एक दिवस सरावण्या मांगानं खोंडाच्या नाकात दाभणानं भोक पाडून वेसण घातली. या वेसणीनं सर्जा तेव्हाच मऊ आला. हत्तीसारखं जनावर, पण वेसणीला हात लागला की म्याव मांजर बनायचं. मग हळूहळू त्यानं खोंडाला अवताची सवय केली. मोठ आणि गाडी आता सर्जा ओढू लागला. मनापासून नव्हे, पण चाबकाच्या भीतीनं आणि वेसणीच्या ओढीनं तो हे सगळं करायचा. त्याचा कोवळा खांदा दुखायचा. हनपटीच्या आणि वेसणीच्या ओढीनं नाकात ठणकायचं. पण इलाज नव्हता. केल्याशिवाय गत्यंतर नव्हतं. यातनं सुटका नव्हती. समोरून भर्र असा आवाज करत येणारी मोटार दिसली की जोडीचा बैल आणि गाडी गुंडाळून घेऊन बगलेनं पळत सुटावंसं वाटायचं त्याला. पण वेसणीची ओढ अशी लागायची की फोफो करत अंगावर येणाऱ्या इंजिनासमोर सुद्धा थरथरत लटलटत अंग दुमडून घेऊन बिचारा उभा राहायचा.
होता होता सर्जा औतकामात चांगला तयार झाला. मग सरावण्या त्याला बाजार दाखवू लागला. एक हौशी गिऱ्हाईक भेटलं. सरावण्याला भारोभार पैसा आला आणि कोसा रंगाचा, कोचारी शिंगांचा, हातभर चढलेल्या वशिंडाचा रुबाबदार खोंड आपलं गाव सोडून, खोताची मळी सोडून, आपल्या म्हाताऱ्या आईला सोडून लांब गेला. खूप लांब. त्या गावाला नदी नव्हती, मळी नव्हती, पण विहिरी होत्या, मळे होते. त्या गावच्या पाटलानं सर्जाला विकत घेतलं होतं. पाटील मोठा आटालेदार मळकरी होता. कुणबीक चांगली होती. ऊस, पानमळा, हळद मळ्यात पिकत होती आणि ही सारी पिकं पाणी प्यायची ती एका 60 हात खोल विहिरीचं. खाली बघताना डोळे फिरायचे. अशा विहिरीची मोट ओढायला बैल नेटका लागायचा. म्हणूनच पाटलांनी पैशांकडे न बघता सर्जाला विकत घेतलं होतं. त्या 60 हात धावेवर सर्जाची मोट सुरू झाली. त्याचा खांदा घटू लागला. मोटेचं शिवाळ जड वाटेन असं झालं. चाक कुईकुई करू लागलं की सर्जा खाली मान घालून असा झपाट्यानं धावायचा की चाकपटातनं विस्तू पडावा. सर्जावर पाटलांची मर्जी बसली. कोळती, गहू, हुलगी यांचा भरडा सुरू झाला. सरावण्या मांगाच्या दाढेत त्याचं झडलेलं अंग परत भरू लागलं. वाढत्या वयाबरोबर अंग आणखी वाढलं. शिंग चांगली 1.5 हात भरू लागली. चंबूभर पाणी राहील तशी पाठीवर पन्हाळी पडली. वशिंड आणखी थोडं कललं. पाटलांच्या धावेवर आंब्याची डेरेदार झाडं होती. त्यांच्या सावलीत सर्जा सुखी होता. वर्ष 6 महिन्यात तो तिथं रमून गेला. अंगातली रग आणखी वाढली. पाणी प्यायला जनावरं धावेवर आली की सर्जा तरकाटायचा. समोरच्या खुट्याला धडका घालायचा. दावणीतली वैरण शिंगांनी फेकायचा आणि सदा गुंगीत धुंदीत आपल्याच तारेत असल्यागत डिरक्या टाकायचा. खोल विहिरीतल्या पाण्याचा आवाज घुमावा अगदी तशा. हे तरकाटणं आणि त्याच्या अंगातलं पिसं बघून एक दिवस सर्जाची खच्ची करण्यात आली. फोडला तेव्हा सर्जा तोंड पसरून हंबरला. त्या दिवसापासून त्याची डिरकी म्हणून कधी फुटली नाही. ती डिरकी, त्याची ती मस्ती, त्याची नसात न मावणारी ती रग एक दिवस मुसळावर अस्थिनं ठेचून टाकली. कायमची जिरवून सोडली. पुढं वर्षानं सर्जा ओळखू येईनासा झाला. अंग दुपटीनं वाढलं. रंग बेळकीगत पांढरा शुभ्र दिसू लागला. त्याच्या अंगातल्या सगळ्या नारद कळ्या नाहीशा झाल्या. खाल्लेलं अंगाला लागू लागलं. मन लावून सर्जा वैरण खाऊ लागला. डोळे झाकून रवंथ करत शांत मनानं बसू लागला.
धावेवरच्या डेरेदार आंब्याच्या सावलीत पाटलांच्या मर्जीत सर्जा बैलाची 10 वर्ष तशी चांगली गेली. 2 वेळा मोठ ओढायची, उन्हाळ्यात नांगरट करायची, मृगात पेरणी करायची, कुळवकाठी हाणायची, मळणी करायची, ऊस गाळायचा, अशी खंडीभर कामं तो वर्षानुवर्ष करत आला. कधी टाचकं पडलं नव्हतं. पावसाळ्यात हिरवं गवत बाटूक मिळत होतं. उन्हाळ्यात कडवाळ आणि भरडा मिळायचा. कधी कधी पाटील हौसेनं तेल अंडी पाजायचा. सर्जाला एवढं सुख पुरे होतं. पाटलाच्या मळ्यातल्या धावेवरच्या डेरेदार आंब्याखाली सर्जा आनंदात होता, सुखात होता. आणि मग एक दिवस पाटलांच्या मळ्यातली मोठ बंद झाली. सर्जा बसून राहिला, सुखाच्या गादीवर लोळत राहिला आणि 60 हात खोल विहिरीतून एक मजेदार आवाज सर्जाच्या कानावर रोज येऊ लागला. सकाळ संध्याकाळ विहिरीवर मोटेचं चाक कुई कुई वाजायचं. ते गोड गीत थांबलं. ज्या तालावर विहिरीतली पारवाळ घुमायची ते घुमणं त्या तालावर ऐकायला येईनासं झालं आणि पिस्टनचं इंजन पुकपुक करू लागलं. धावेवर एक भला मोठा पाण्याचा मुसंडा आपोआप सुरू झाला. विहिरीच्या काठाला पत्र्याच्या शेडवर टांगून ठेवलेलं काळं लोटकं पुकपुक करू लागलं की सर्जा कान टवकारून त्याच्याकडं बघत उभा राहायचा. मोठ संपली, पण पाटील दर आठवड्याला त्याला गाडीला जोडू लागले, बाजार फिरू लागले आणि एक दिवस पाटलांच्या मळ्यातल्या धावेवरच्या आंब्याखाली दावणीला हत्तीगत झुलणारा सर्जा बैल दिसेनासा झाला. सर्जाशिवाय ती दावण कळा खाऊ लागली. गेली 10 वर्ष पाणी पिणारा तो पानमळा, उसाचं रान, ती विहीर, ती मोठ, तो नाडा आणि सर्जाच्या पायांनी तुडवून मळलेली ती 50-60 हात लांब धाव सर्जाशिवाय पोरकी दिसू लागली. या सगळ्यांचा सोबती सर्जा गेला. त्याच्या आठवणी तेवढ्या तिथं राहिल्या. शहरातल्या एका हमालानं सर्जाला विकत घेतलं होतं. इळान इळ त्याचा मालक त्याला गाडीला जोडायचा, विकत घेऊन मुठभर खायला घालायचा, देवाला निवद दाखवल्यागत, आणि कामं करून घ्यायचा चांगली राड पडेपर्यंत. शहरातल्या डांबरी किंवा खडकाळ रस्त्यांवर उन्हातान्हात सर्जा गाडी ओढायचा, स्टेशनवरचा माल आणायचा, स्टँडवरची हमाली करायचा, कुणाचं बिऱ्हाड उचलायचं, कुठल्या तरी बांधकामासाठी दगड ओढायचे, ओढ्याची वाळू आणायची, चुना मळायचा, अशी हजार कामं त्याचा मालक धरायचा. कृष्णेच्या कुशीत जन्माला आलेला सर्जा, आईचं एक सौतर थान पिऊन वाढलेला सर्जा पोटाला कमी पडू लागलं म्हणून ठकू लागला.
4 सालं सर्जानं अशी काढली. बैल कळा खाऊ लागला. दांडगी इमारत पोटाकडून ढासळू लागली. कवळ्यात न मावणारी गर्दन झडली. हातभर वाढलेलं वशिंड खंगलं. फऱ्याचं मांस वाळलं आणि अंगाची रेशीम पोत्यागत झाली. हात हातभर हाडं अंगावर दिसू लागली. सर्जा हाडं हागू लागला आणि हमालाचा संसार परा चालला. ह्या कामानं सर्जा मेटाकुटीला आला. त्याचे पाय तळावले. फड्याच्या बोंडागत डोळे सदा लाल दिसू लागले. कचकचू लागले, पिचपिचू लागले. खांद्याला ओढ लागू लागली. पाय ठेचाळू लागले. तोंडाला फेस येऊ लागला. अंगावर गोमाशा बसू लागल्या. गोचडांनी अंग धरलं. तांबवा चिकटल्या आणि लूत भरलेल्या कुत्र्यागत सर्जा रोडावला आणि त्याचा मालक दात खात अंगावर चाबूक फोडू लागला. कातडीचं ताटूक फाटू लागलं. अंगातली हाडं दुखू लागली. असाच आणिक एक उन्हाळा गेला. पावसाळा आला. बैल आत आत येऊ लागला. नाव नाव त्याची ध्याई झिजत राहिली. त्यातच कामानं खांदा आला. आंब्या एवढ्या गाठी झाल्या, त्या दुखू लागल्या. पण पण गाडी सुरूच होती. डांबरी रस्त्यावरून सर्जाचे पाय घसरत होते. अंग आपटत होतं. खडकाळ रस्त्यावर पाय ठेचाळत होते. नख्या दुखत होत्या. खांदा अवघडत होता. गाठी ठसठसत होत्या. ह्या आपल्या दुःखात सर्जा मग्न असायचा. मोटारीला, टांग्याला, छत्रीला न बुजता गाडी ओढायचा. भर्र असा आवाज करत इंजन अंगावर ये. पण सर्जा दबकत नव्हता, पळत नव्हता. त्याचा आपला रामठेका सुरूच असायचा. त्याच्या डोळ्यांतल्या लाल इंगळ्यांना आता कुणी भीत नव्हतं. त्याच्या कोचारी शिंगांची कुणी दखल घेत नव्हतं. शहरातले सायकलवाले, छत्रीवाले त्याला घासून जायचे. उंच टाचांच्या नाजूक नटव्या बाया त्याच्या पुढून मिरवत जायच्या. कुणाला त्याची तमा नव्हती. कुणाच्या तो खिसगणतीत नव्हता. होता होता त्याचा खांदा सुजून बंब झाला. आंब्या एवढ्या गाठी नारळा एवढ्या झाल्या. त्या दुखू लागल्या, ठसठसू लागल्या, फुटू लागल्या. नासकं पाणी गळू लागलं. नशिबानं त्याची झडती घेतली. बैल खत घालणार असं वाटू लागलं. दिवस आणि रात्रीचे उंदीर त्याच्या आयुष्याची दोरी कुरतडू लागले. आता वय झालं होतं. अंगातला ताण गेला होता. ताकद सरली होती. त्यात दुखण्यानं त्याला वेढलं होतं. आता कष्ट निभत नव्हते. राबवणूक सोसत नव्हती. चालताना पाय उचलत नव्हते. त्यात नेट राहिला नव्हता.
गुडघे मोडून येत होते. फरे थरथरत होती. ओझ्यानं ऊर फुटत होता. कडं गाठली जात नव्हती. गाडी ओढता ओढता मध्येच तो भेंडाळून जाई आणि फासाला लटकल्यागत मान टांगती ठेवून तो बसून राही. तो असा बसता चाबूक कडाडे, वादी पिंजून जाई, तुटून जाई. निबार कातडीवर वळ उठत. दवबिंदूगत रक्ताचे थेंब अंगावर थरथरत उभे राहत. कोयंडाची काठी चिंबून एक एक कुंड मनगटा एवढं उठे. पण सर्जा जागचा हलत नसे. मग त्याचा मालक संची सोडून त्यातून चिमूटभर तंबाखू बाहेर काढी आणि त्या कडक तंबाखूची पूड त्याच्या डोळ्यात घातली जाई. हे बघून लोक त्याला बशा म्हणायचे. बशा बैल म्हणून सर्जाचं नाव बदलू लागलं. म्हातारपणी त्याच्या नशिबी बोल आला. त्याच्या गुणाला बट्टा लागला. मृगाचा पाऊस सुरू झाला आणि सर्जाचं हाल कुत्रं खाईन असं झालं. म्हशीपुढची काढलेली चिपाडं, शेणामुतात भिजलेला गदाळा त्याच्या वाट्याला येऊ लागला. पोट जाळायला तो ते सुद्धा खायचा. हपापून अप्रूबाईनं खायचा. पण त्याच्या पोटाची खळगी भरली नाही. आतडी रिकामी राहिली. त्यात कामानं त्याची झडती घेतली आणि आता बसलं तर उठता येईना आणि उठलं तर बसता येईना अशी त्याची दशा झाली. आणि एक दिवस बैल विकायचा हे कळल्यावर एका हेड्याबरोबर सरावण्या मांग टाचा उडवत सर्जाच्या मालकाकडं आला. सरावण्यानं बैल बघितला, पण त्याला सर्जाची ओळख लागली नाही. त्याचे लाल भडक इंगळागत डोळे आता पिचपिचले होते. अंग खारकेगत वाळलं होतं. मानेचं मांद झडलं होतं. खांद्यांतून पू रक्त गळत होतं. त्यावर माशा गुंगावत होत्या. वशिंड वाळून खुरटलं होतं. पाठीची पन्हाळी जाऊन कणा वर आला होता. वेडाविद्रा सांगाडा तेवढा मागं राहिला होता. खोताच्या मळीतला सर्जा दिसत नव्हता. त्याच्या कोचारी शिंगांना दोन शेंबडी पोरं झोंबकळत होती. कावळे येऊन त्याच्या तोंडावर पाठीवर बसत होते. चोची मारून उडत होते. सौदा पटला. पैसे मोजले गेले आणि सरावण्यानं बैल आपल्या गावाकडं नेला. पण त्याला आपल्या गावाची ओळख लागली नाही. ओळख देख ठेवण्याइतकी सुद्धा त्याच्यात आता शक्ती राहिली नव्हती. एक दिवस पावसानं जोर केला. दिवसभर पाऊस कुडीपलाच कुडीपला. रात्री गार वारं सुटलं. पाणी सर्जाच्या पायात आलं. अंग काकडत होतं. गावाचा ओढा वाजत होता. नदी फुगत होती. बेडक्या ओरडत होत्या. रातकिड्यांनी सूर धरला होता आणि निम्मी अर्धी रात्र सरल्यावर थंडीचा कडाका पडला. एक गार वाऱ्याची लाट आली आणि सर्जा काकडता काकडता उभ्यानं खाली ढासळला. दावणीत मान टाकून तो एकदा हंबरला आणि मग त्याचे पाय ताठ झाले. डोळे बाजूला सरले. सर्जा सुटला.
त्याच्या मागं लागलेलं कष्टाचं भूत गेलं, कायमचं गेलं. सर्जा ढासळला. त्याचा आवाज ऐकून सरावण्यात दार उघडून बाहेर आला. त्याच्याकडे बघत तो रिंदीसा होऊन उभा राहिला. त्याला वाईट वाटलं. तो पिळवटून म्हणाला, अरे तुझ्या आईला केलाच घोटाळा. उद्या वांद्र्याला जाऊन मरत होतास तर चार पैसे मला मिळालं नसतं व्हय. जातीचा बैलच खोटा. ही होती आजची कथा shetkaryancharaja. राजा म्हणवला गेलेला हा बैल त्याच्या शेवटात येऊन मात्र त्याला कशी वागणूक मिळाली हे आपण ऐकलंच. शेतकऱ्यांचं त्यांच्या जनावरांवर खूप प्रेम असतं. ते त्यांची खूप काळजी घेतात, निगा राखतात, प्रेमही खूप करतात. पण काही मात्र असे असतातच, त्याच्या शेवटच्या काळातही त्याला तितकंच प्रेम मिळावं, माया मिळावी अशी आशा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओज पाहत राहा आणि आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.